जाऊ मित्रांनो, आपण आहोत लोणावळ्याच्या घाटामध्ये आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचा ताफा
पन्नास किलोमीटर पाठीमाग
पन्नास किलोमीटर पाठीमागे आहे आणि आताच लोणा आम्ही पन्नास किलोमीटर पुढे आहेत, तरीसुद्धा हा परिसर पूर्णतः पॅक झालेला आहे.
आताच लोणावळा पॅक आहे.
म्हणजे मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी मुंबईमध्ये एकवटला असून अजून एवढेच बांधव महाराष्ट्रामधल्या कानाकोपऱ्यामधून मुंबईच्या दिशेने धावत आहेत.
मुंबईत नाही अजून आता
कुणी वाहनाने, कुणी जीप, कुणी कार, कुणी टेम्पो, कुणी आयशर, कुणी विमानाने, तर कुणी मोटरसायकल, तर कुणी सायकल, मिळेल त्या वाहनाने निघत आहेत, तर कुणी पैदल सुद्धा या ठिकाणी मुंबईला निघत आहेत. मराठ्यांनी स्वतःच्या न्याय हक्काची म्हणजेच ओबीसीतून मराठा आरक्षण मिळवायची हक्काची मागणी या ठिकाणी केलेली आहे आणि आता ते मिळवणारच. हा जो बघा कानडी बदन या ठिकाणचा या ठिकाणी हा टेम्पो आहे, याच्यावर घोषणा आहे, जो घरात बसला तो मराठा कसला. बघा या ठिकाणी समोर आयशर आहे, आयशरमध्ये सुद्धा त्याची व्यवस्था आहे.
आम्ही येतोय, तुम्ही पण या.
हे बघा मगनलाल चिक्कीच्या समोर लोणावळ्याच्या घाटातल्या या ठिकाणी आपण बघू शकता पूर्णतः पॅक झालेली आहे परिसर, उड्डाणपुलाचा परिसर. आणि आम्ही वसमत हिंगोलीचे बांधव या ठिकाणी
आगेमोह मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना
मराठ्यांचा आगेमोहूल बघा कसं मुंबईला एकत्र जमत आहे.
अडकलेले आहोत. मनोजदादा जरांगे पाटलाच्या समोर आम्ही साठ किलोमीटर आहोत आणि इथून पाठीमागे साठ किलोमीटर जरांगे पाटलाची रॅली येत आहे आणि रॅलीच्या पाठीमागे सुद्धा साठ किलोमीटर अशा प्रकारची ट्रॅफिक लागली.
प्रत्येक गाडीवर जरांगे पाटलांचा हा जो सिम्बॉल चलो मुंबई सांगून देतो. आणि आता मराठा समाज स्वतःच्या न्याय हक्कासाठी कशा प्रकारे मनोजदादासोबत उभा आहे हेच यावरून दिसतंय. हे बघा हा टाटा डी आय आहे, म्हणजे लोडिंग वाहना जे आहेत मिळेल त्या वाहनाने समाज एकवटत आहे. आणि हे बघा हे लोणावळ्याचं चिक्कीसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण
जी बाकर खाली विमाना मिळेल.
पूर्णतः मुंबई जाम झाली असून महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज मुंबईमध्ये एकवटतो की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. लोणावळ्याच्या घाटामध्ये काही बांधव इथं चपात्या वगैरे करत आहेत. बघूयात आपण विचारू यांना की हे कुठले आहेत आणि नेमकं हे काय करत आहेत आणि कशासाठी. जय जिजाऊ.
जय शिवराय.
आपण कुठले आहेत?
परभणी जिल्हा.
परभणी लाडनांद्रा गाव आहे आमचं, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आम्ही इथून आलेलो आहोत.
बर बर कशासाठी आले बरं इथं?
अं, आरक्षण भेटावं आम्हाला.
आरक्षण
अं, आरक्षणाच्या आरक्षण भेटावं याचमुळे आम्ही उद्देशाने आलेलो आहोत. पाटलाला पाठिंबा देण्यामुळे.
मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठ पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आले इथं.
पाठिंबा देण्यासाठी
सध्या लोणावळ्याच्या घाट्यामध्ये घाटामध्ये आहेत आणि ह्या ज्या चपात्या ज्या आहेत त्या चपात्या करण्याची व्यवस्था कोण करतं? हे हे बांधव कुठले आहेत?
हे पण अं, खेडेगावचे, लाडनांद्रेचे ते सर्व बांधव.
सगळेजण लाडनांद्र्याचेच आहेत, म्हणजे परभणीमधलेच.
लाडनांद्रेचे समजे.
बघा, सगळे एकाच गावचे. हे सगळा गॅस वगैरे कोण घेऊन आलंय?
आम्ही आम्ही
सगळे तुम्ही स्वतः घेऊन आले. म्हणजे घरचेच चटणी, घरचंच मीठ आणि घरचंच पीठ आणि जरांगे पाटलाचं करायचं काम नीट.
हो हो.
वा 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 वा, खूप छान.
दोन महिन्याचं राशन आणलं सोबत, दोन महिन्याचं महिन्याचं दोन महिन्याचं.
किती महिन्याचा? म्हणजे तुम्ही दोन महिने हटणारच नाहीत.
नाही, दोन महिने
वा वा, तुमचा निर्धार तर खूपच भारी दिसतोय.
दोन महिने सामान सर्व संघ आणलेले.
मग काय काय आणलंय बघा या ठिकाणी बघू शकता आपण.
तांदूळ आणले वीस किलो, तेलाचे कॅन आणले दोन,
हे तांदूळ,
भाजी केलेली.
भाजी केलेली.
हे भाजी स्वतःच बनवली तुम्ही. वा वा, म्हणजे चटणी भाकर खा खाणार परंतु मुंबईला जाणार.
हो, मुंबईला जाणार.
वेळ पडली तरी कितीही वाईट प्रसंग आला तरी मागे हटणार.
हटणार नाही.
कशामधून?
ओबीसीतूनच आरक्षण घेणार, मागे एका पाऊल हटणार नाही. दादा म्हणतील तसंच करू.
वा वा, का बरं ओबीसी मधून तुम्हाला वेगळे एसईबीसी आरक्षण दिलेलं आहे की?
त्या टिकलं नाही सर, आणि ते काहीच फायदा नाही त्याच्यात. भविष्य टिकणार बी नाही, काही फायदा नाही त्याच्यापासून.
मग कुणबी आरक्षणच का घ्यावं वाटतं तुम्हाला?
आमच्या
सांगा ना, काय कारण आहे? तुम्ही
कुणबीच आहोत आम्ही आणि आम्हाला कुणबीचं आरक्षण पाहिजे आहे.
हा
आमच्या हक्काचं आहे ना.
कुणबी तुमच्या हक्काचं आरक्षण आहे, तुम्हाला एसईबीसी आरक्षण मान्य नाही. कारण का बरं? दोन हजार चौदा मध्ये रद्द झालं म्हणून, दोन हजार अठरा मध्ये सुद्धा रद्द झालं म्हणून, आणि दोन हजार चोवीसचं आरक्षण सुद्धा रद्द होण्याची सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तसंच तुम्हाला करायचं आहे.
रद्द
बघा, हे मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे बांधव आलेले आहेत आणि स्वतःच्याच हाताने या ठिकाणी सगळी व्यवस्था करत आहेत. बघा, याच्यापूर्वी यांनी कधी चपात्या केल्या होत्या की नाही, परंतु आज मात्र मोठ्या आनंदाने आणि कसल्याही प्रकारची चिंता नाही यांना एका रस्त्याच्या कडेला इथं थांबलेले आहेत आणि आपला पाल मांडून गाडीमध्येच व्यवस्था आहे. म्हणजे एवढा पडता पाऊस सुरू आहे, पडता इकडं धोधो पाऊस चालू आहे, आपण बघू शकता. आणि अशा या पावसामध्ये हे बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी, दादासाठी, वा वा वा, म्हणजे मनोजदादाने सांगितल्याशिवाय तुम्ही हटणारच नाहीत.
मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं.
हे परभणी जिल्ह्यातील सेलू येथील.
धन्यवाद.